चला, आज आलं आहे हॉटेलवर, तर हॉटेलचं सगळं बाहेर काढलं आहे गाड्यातलं, असं बाकीचं लावून घेतलं आहे. मिस्टर इथं आवरत आहे, आता मी भांडे घासून घेते. तर पंधरा दिवस झाले आपला गाडा बंद होता, हॉटेल म्हणजे हॉटेल बंद होतं. शिर्डी हायवे आणि इथे आपला हा असा गाडा होते, तर सगळं उंदरांनी खाऊन टाकलेलं आहे. आणि असा आहे आपला हा गाडा. इथं काचा आहे समोर, आता उघडला का मी सांगते, मिस्टर उघडताय तर दाखवते. चला आता हे भरून घेऊ घाण. बघा असे उघडले आता, इकडे उघडताय मिस्टर, पण ते उघडून नाही राहिलं, तर लॉक झालंय. इथं मिस्टर गाडा धुत आहे. शिर्डीच्या असे चालू आहे पालख्या. मग नाश्त्याला चहाला थांबतात आपल्या इथं. पण आता आपण काय अजून आवरता आवरता आपल्याला अजून एक तास लागणार आहे. इकडं बघा एवढा पसारा आहे, गॅस शेगडी. असा झाला आहे आपला गाड्याचा सेटअप. तर इकडे जे सी बीने काहीतरी काम चालू आहे, जे मध्ये झाडं असतात लावायचे ते काढायचे. तर मुली चालल्या आहे क्लासवरून, अकॅडमीवरून. हा शिर्डी हायवे. चला हॉटेलचं असा झालाय आता लुक. तर इथे गाईचा पुडा, इकडं दूध, इथं गुळाचा चहा इतक्यात दिलाय बनवून. आणि असं सामान भरलंय आता आपण. बिसलरीचे बॉक्स आहे छोटा, इथं चहा, इथं बिस्किट आहे, पार्ले गुड्डे, इकडं मोठा मोठी बाटली आहे. आणि असं असं काही झालंय आता आपल्या हॉटेलचं. चला इथं तांदळाचं पीठ आहे, चाळून घेते मी. पाणी मिक्स करायचं पिठात.
बस. बघा इथं आहे ना मी एक ते दीड तांबे पाणी घेतलेलं होतं, त्यात थोडं मीठ आणि तेल टाकायचं आहे, म्हणजे प भाकरीला चकाकी येते तेलाने आणि मिठाने चव येते आणि भाकर चिरत नाही अजिबात. बस. चला इथं गरम पाणी, मीठ आणि तेल, तर थोडं हाताला गरम लागत तर त्यासाठी आपण इथे चमच्याचा वापर करतोय. इथं गरम पाणी, मीठ, तेल आणि तांदळाची आपली पिठी, तर छान मिक्स करायचं. आता मला इथं कमी वाटलं पाणी, मी परत थोडं घेते आणि पाणी गरम आहे ना त्यासाठी आपल्याला चमच्याचा वापर करायचा आहे. थोडं थंड झालं की मग हाताने आपण परत मिक्स करून घ्यायचं. तर चला अजून गरम आहे पण मी प्रयत्न करते थोडा थोडा. आता याचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे, पण थोडं गरम आहे बरं का, अजून हाताला चटके बसताय. चला असा गोळा मळून झाला आहे, बघा किती प्लेन झाला. चला आता यात आपण याच्या छोट्या छोट्या भाकरी करून घ्यायच्या आहे. चला इथं लावायला पिठी घे पिठी घेतली मी, तांदळाचीच आहे. बस. तर इथं आपल्याला जेवढी भाकर करायची साईज छोटी मोठी तेवढा गोळा करून घ्यायचा, छान असा गोल आकार द्यायचा. चला छान थापून घ्यायची भाकर. तर मी दोन्ही हाताचा वापर करते, कोणी कोणी एका हाताने पण करतं. तर असं याचा हात लावून असं करून द्यायचं, परत सरळ करायचं किंवा बघा एका हाताने छान येते ही भाकर, तर नक्की करा. चला अशी छान भाकर थापून घ्यायची, जेवढी तुम्हाला हवी असेल पातळ तेवढी करता येते. आणि थोड्या चिरा चिरा जाता बरं का, थोडं थोडं असं चिरांना हे करीत राहायचं, पण जास्त नाही चिरती, जर गरम पाण्यात मळलं पीठ तर. केलं चालू. इथं भाकर टाकून घेतली, पाणी लावून घ्यायचं. इथून बी घ्या एक प्लेट. तर चला अशी करून घेतली भाकर. बघा एवढी मोठी केली मी, तुम्हाला जी साईज का ठेवायची असेल ती ठेवा, छोटी मोठी.
हां टाक.
तर थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं. आपण जसं बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीला लावतो तसंच लावायचं. आणि भरपूर बायकांना तांदळाची भाकर जमत नाही, त्याचं एकच कारण की गार पाणी. तर तांद रेशनचा जर तांदूळ असला तर त्याला नित्यनेमाने गरम पाणीच घ्यायचं, कारण त्याला कस राहत नाही असं म्हणतात. तर चला इथं पाणी लावून घेतलं छान, आता पलटी करू.
उभे हात.
हा बर.
भाकर पूर्ण आली पाहिजे.
हा, पलट पटकन, मोठा होत चाललाय व्हिडिओ.
चला, इथं छान बघा, लगेच फुगली पण भाकर. बघा, अशी टम्म फुगली. हा.
किती घेऊ?
चला, अशा टम्म फुगताय भाकरी. आता याच पद्धतीने करून घेते. बघा किती छान कलर पण छान येतो. चला, अशा छान छान पातळ भाकरी केल्या आहे, बघा किती पातळ. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. आणि बघा, इकडं पण मोठी बनवली, खूप मोठ्या मोठ्या आणि छान फुगतात अशा. तर बघा, ही पण फुगती. तर चला, नक्की करून बघा या पद्धतीने. एक बघा इथं येतं पोळपाटावर आणि एवढ्या केलेल्या आहे. तर या याच्यासोबत छान बोंबलाची चटणी, अंड्याची काळी भाजी, चिकनची भाजी किंवा बटाट्याची भाजी पण छान लागते बरं का. तर बघा, अशा छान आणि खूप पातळ आहे. मेन म्हणजे एवढी पातळ आहे पोळीसारखी. तर चला, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा.